नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, आपले नीटचे रिझल्ट काही दिवसांपूर्वी लागले. आता सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज आपण सध्या यूट्यूबवर बघतोय, न्यूजपेपरमध्ये बघतोय, स्कॅम झालेला दिसतोय. पण आता या सर्वांमधून आपल्याला समोरची जी प्रक्रिया आहे, जर समजा यामध्ये काही चेंज नाही झाला तर आपल्याला आपल्या कोर आपल्या स्कोअरनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटवर registration करायचं काम पडतं. मग आता आपल्याला आतापासून माहिती असायला पाहिजे की आपण नेमकं कोणत्या वेबसाईटवर registration करायला पाहिजे आणि सोबतच या वेबसाईटची पूर्ण माहिती जर आपल्याकडे असेल, स्कोअरनुसार नेमकं आपण कोणत्या वेबसाईटवर कोणत्या ठिकाणी आणि कशा प्रकारे registration करावं, तर ही सर्व माहिती आतापासून थोडी जर आपण नोट डाऊन करून घेतली तर नक्कीच आपल्याला समोरचा होणारा त्रास जो आहे तर तो कुठेतरी कमी होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर महाराष्ट्रामधले डोमासाईल स्टुडंट असाल आणि तुमची दहावी आणि बारावी जर महाराष्ट्रामध्ये झालेली असेल तर तुम्हाला सुरुवातीला तर गरजेचं आहे सीईटी सेल या वेबसाईटवर registration करणं. आता सध्या आपण सीईटी सेल वेबसाईट बघतोय की ज्यामध्ये वरती तुम्हाला Government of Maharashtra State Common Entrance Test Cell असं आलेलं दिसतं. आता या वेबसाईटवर जर आपण बघितलं तर सुरुवातीला होम, त्यानंतर अबाउट अस, सीईटी आणि यानंतर कॅप असे बरेचसे टॅब दिसत आहेत. आता यामध्ये तुम्हाला याच ठिकाणी जर आपण समजा बघितलं तर खूप साऱ्या नोटीस सुद्धा आलेल्या दिसतात. आता ही जी वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर महाराष्ट्र स्टेट कोटाचं काउन्सिलिंग केलं जातं. या वेबसाईटची जी registration फी आहे तर ती जवळपास एक हजार रुपये स्टेट कोटासाठी असते आणि सोबतच पाच हजार रुपये आपण मॅनेजमेंट कोटाची फीज या ठिकाणी आपल्याला द्यायचं काम पडू शकतं. म्हणजे टोटल जवळपास सहा हजार रुपये लागू शकतात जर तुम्हाला मॅनेजमेंट कोटा सुद्धा ट्राय करायचा असेल तर. पण जर स्टेट कोटामधून जायचंय तर फक्त थाउजंड रुपीज मागच्या वर्षी दोन हजार तेवीसची फीज होती. यामध्ये काही चेंजेस होतात का तर हे नवीन येणाऱ्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये आपल्याला माहिती पडेलच. स्टेट कोटा जर समजा तुमचा स्कोअर किती असो पण स्टेट कोटाचं registration हे तुम्ही करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही क्वालिफाय जरी नसाल तरी सुद्धा सीईटी सेल वेबसाईटवर registration तुम्ही करायला पाहिजेच. ओके, आता नंबर दोन, ऑल इंडिया काउन्सिलिंग. आता ऑल इंडियामध्ये ज्या एमबीबीएस बीडीएसच्या ऍडमिशन होतात ऑल इंडियामधून, यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटी सुद्धा आल्या, तर यामध्ये तुम्हाला registration करावं लागतं तर ते एम सी सी या वेबसाईटवर, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण एमबीबीएस ऑल इंडियामधून करणार, बीडीएस ऑल इंडियामधून करणार, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन करणार, तर त्यावेळेस आपल्याला मेडिकल काउन्सिलिंग कमिटीचं वेगळं registration सीईटी सेल व्यतिरिक्त करावं लागतं. सर्वांना ऑल इंडियाचं registration करायचं काम असतं का? तर मुळीच नाही. ज्यांना ऑल इंडियामधून भाग घ्यायचा आहे तर त्यांनी हे registration करावं. तुम्ही फक्त सीईटी सेलचं registration केलं तरी सुद्धा चालणार, पण तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन करायची एमबीबीएस बीडीएसला तर तुम्हाला एम सी सीचं registration करावं लागणार. आता परत एक विषय येतो की सर आम्हाला तर बी एम एस करायचं ऑल इंडियामध्ये, किंवा एम बी बी एस करायचंय आम्हाला युपी मध्ये, मग एम सी सी या वेबसाईटवर होईल का? तर नाही. प्रत्येक स्टेटचं काउन्सिलिंग सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचं वेगळं असतं, ते त्यांच्या वेबसाईटवर चालतं. प्रत्येक स्टेटला वेगवेगळं काउन्सिलिंग करावं लागतं. तर त्यामुळं एम सी सीवर फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस येतील, एम्स येतील, जिपमर येतील आणि जे काय समजा डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत, सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, तर ह्या येतील एम सी सीवर. पण युपीमध्ये एम बी बी एस करायचंय, मग अशा वेळेस तुम्ही युपीचं काउन्सिलिंग करायला पाहिजे, त्या वेबसाईटवर registration करायला पाहिजे. आता बी एम एचं नेमकं काय, एम पीमध्ये ऍडमिशन घ्यायची सर किंवा तमिळनाडूमध्ये घ्यायची, कर्नाटकमध्ये घ्यायची, मग कोणतं registration करावं? लक्षात घ्या, त्या त्या स्टेटचं वेगळं registration करावं लागतं. पण all India government college deemed university, तर यासाठी डबल ए ट्रिपल सी तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसतंय, तर या वेबसाईटवर registration करावं लागतं. आता हे जे तीन मी तुम्हाला सांगितले, तर यापैकी गरजेचं, जर तुम्ही महाराष्ट्रातले स्टुडंट असाल तर नक्की मित्रांनो पहिलं जे registration मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्र सीईटी सेलचं, तर ते करून ठेवा. तुमचा स्कोअर किती सुद्धा असो, तुम्ही झिरो पासून जरी स्टार्ट केलेला असेल तरी सुद्धा तुम्ही हा जो सीईटी सेलचा फॉर्म आहे तर तो नक्की भरा, कारण यामधूनच पुढची काउन्सिलिंग प्रक्रिया तुम्ही स्टेटमध्ये करू शकाल. जर तुम्हाला ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करायचं असेल तर तुम्ही करा. ऑल इंडियाचं काउन्सिलिंग स्टेटचं काउन्सिलिंग सोबत सोबत तुम्ही करू शकता. राऊंड थोडेफार मागं पुढे होतात. तुम्हाला बीएमएसचा ऑल इंडिया करायचं तरी सुद्धा तुम्ही करू शकता बीएमएसचा ऑल इंडिया. ओके, आता या ठिकाणी आज तर आपण थांबतोय, पण लक्षात घ्या jijau academy चे Paid Counseling चे registration जवळपास पूर्ण होत आलेत. सका कालच सकाळचा व्हिडिओ होता, पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के कंप्लीट झाले, पण आता अजून पूर्ण होत आलेत. तर त्यामुळं बस काहीच दिवस, त्यानंतर क्लोज, जास्तीत जास्त काही दिवस हे ओपन राहतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.